तळोदा येथे लाभार्थ्यांना संसार उपयोगी भांड्यांच्या संच व साहित्याच्या पेट्या वाटप. तळोदा येथे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेअंतर्गत तळोदा शहरातील नोंदणीकृत कामगारांना संसार उपयोगी भांडे व कामगार साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कामगारांना लागणाऱ्या साहित्यांच्या 106 सेफ्टी किट व संसार उपयोगी साहित्य 129 भांडे संच लाभार्थ्यांना शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी तळोदा यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, तळोदा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, शहराध्यक्ष गौरव वाणी, जिल्हा उपाध्यक्ष शिरीष माळी, जगदीश परदेशी, विलास डांबरे, सुभाष चौधरी, प्रकाश कलाल, दारासिंग वसावे, सचिन उदासी, योगेश पाडवी, दीपक परदेशी, मयूर वाणी, किरण सूर्यवंशी, प्रफुल्ल माळी, स्वामी माळी, नीला मेहता, आबा वाणी, अनिता कलाल, पूनम दाखडे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व कामगार साहित्याचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.